की कोर्टाकडनं न्याय मिळेल, मला खात्री आहे, मला आशा आहे. पुढच्या पाच पन्नास वर्षामध्ये हा निकाल लागल्याशिवाय राहणार नाही. अपात्रतेचा निर्णय आता लागला, आता लागेल बघा पाच सहा वर्षामध्ये, पण तोपर्यंत झाली माणसं म्हातारी. प्रचार करा घराघरामध्ये आणि प्रत्येकाच्या हृदयामध्ये ही स्वाभिमानाची मशाल पेटवा.
मशालीचा झाली.
कोर्टाचा निकाल कधी लागेल सांगता येत नाही. मी अनेकदा म्हटलेलं आहे की कोर्टाकडनं न्याय मिळेल, मला खात्री आहे, मला आशा आहे. पुढच्या पाच पन्नास वर्षामध्ये हा निकाल लागल्याशिवाय राहणार नाही. आणि हसायचं काय त्याच्यामध्ये? अरे हसताय काय? दोन वर्ष तर झाली. अपात्रतेचा निर्णय आता लागला, आता लागेल बघा पाच सहा वर्षामध्ये, पण तोपर्यंत झाली माणसं म्हातारी झाली, निवडणूक संप, विधानसभेची टर्म संपली. तसंच माझ्या नाव आणि चिन्हाचा लागेल निकाल पुढच्या पाच पन्नास वर्षात, शंभर वर्षात लागेल. पण तोपर्यंत आपली जी मशाल आहे ती मशाल हीच लोकशाही गाडणाऱ्या लोकांचं बूट जाळण्यासाठी मशाल आहे.